सप्रेम जय महाराष्ट्र. उद्या 23 जानेवारी, उद्या शिवसेना प्रमुखांची जयंती, अर्थात शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस. खऱ्या अर्थात जर बघितलं गेलं तर या महाराष्ट्रामध्ये फक्त विचारांची पेरणी करून जे सगळे जाती धर्माचे तरुणांचे माथे त्यावेळेस थंड पडलेले होते. खऱ्या अर्थानं शिवसेना स्थापन झाली 1966 साली. शिवतीर्थावर सगळे तरुण त्या ठिकाणी जमले होते, पण त्या थंड पडलेल्या माथ्यामध्ये या महाराष्ट्रातील रस्त्यापासून ते समुद्रापर्यंत, समुद्रापासून ते अवकाशापर्यंत प्रत्येक उद्योग व्यवसायातही आपला तितकाच अधिकार आहे, जितके दरवर्षी परप्रांतीयांचे लोंढे आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या हक्काच्या नोकऱ्यामध्ये, व्यवसायामध्ये डल्ला मारतात. याहूनही 100 पटीनं आपला अधिकार जास्त आहे, कारण ही मुंबई आपली, हा महाराष्ट्र आपला आहे, आपण भूमिपुत्र आहोत. ही प्रत्येक जाती धर्माच्या थंड पडलेल्या तरुण माथ्यामध्ये मशाल पेटवून देण्याचं काम ज्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरवून न्याय हक्क मागवण्यासाठी ज्यांनी प्रेरित केलं, असे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. उद्या साहेबांचा जन्मदिवस, उद्या साहेबांची जयंती. या महाराष्ट्रात नव्हे, या भारतात नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये जिथे जिथे मराठी मनाचा तरुण राहतो ना, त्या मराठी मनाच्या तरुणामध्ये उद्या ती जयंती साजरी केली जाते. ठिकठिकाणी प्रतिमा साहेबांची ठेवली जाते, त्याचं पूजन केलं जातं. आजही खऱ्या अर्थानं जर बघितलं, या देशाचा खरा चेहरा ही मुंबई, ही मुंबई वाचवण्याचं काम शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं विचार, कृती आणि बोलणं यामध्ये शिवसेना प्रमुखांचा मेळ होता. म्हणून शिवसेना प्रमुखांच्या एका शब्दावर हजारो लाखो शिवसैनिक या महाराष्ट्रासाठी, या मराठी मातीसाठी, या मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी, महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी सर्वप्रथम राष्ट्र, नंतर महाराष्ट्र असे कायम शिवसेना प्रमुख सांगायचे. तर लाखो शिवसैनिक जीव द्यायला सुद्धा शिवसेना प्रमुखांच्या एका शब्दावर, एका आदेशावर द्यायला तयार होते. आणि तोच वारसा खऱ्या अर्थानं आज उद्धव साहेबांकडे आलेला आहे. ठीक आहे, एक अधिकारशाही आमच्या पक्षामध्ये चालते, पण ती एक अधिकारशाही यासाठी चालते, महाराष्ट्रावर जर कुणी अन्याय करत असेल, जर कुणी वाकड्या नजरेनं बघत असेल, तर त्याचे डोळे काढून सुद्धा गोट्या खेळायला शिवसैनिक कमी करणार नाही, लक्षात ठेवा. उद्या खऱ्या अर्थानं जर बघितलं, अंधेरी पश्चिममध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी उद्या उद्धव साहेबांची सभा होणार आहे. पहिल्यांदाच शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त हा शिवसैनिकांचा मेळावा शिवसेनेनं आयोजित केलेला आहे. ग्रामीण भागातून आम्ही सर्व शिवसैनिक जाणार आहोत.
अनेक ग्रामीण भागातून, या महाराष्ट्रातून सुद्धा मला फोन आलेत का आम्ही सुद्धा मुंबईकडे जाणार आहोत, गेल्यानंतर समाधी स्थळावर जाऊन नतमस्तक होणार आहोत आणि नंतर आम्ही सगळेजण अंधेरीला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर जाऊन आम्ही उद्धव साहेबांचे विचार ऐकणार आहोत. खऱ्या अर्थानं जर बघितलं, ज्यांना निवडणुका लढायच्याच होत्या, निवडणुका लढून ज्यांना सत्तेच्या खुर्च्या गरम करून, ज्यांना या संपत्तीच्या राशी उभं राहून हे जे आपल्या शिवसेनेच्या महावटवृक्षावर जे बसलेत आणि गरज सरून गेली आणि सगळे हरामखोर उडून गेलेत. जे उडालेत ते कावळेच होते. खऱ्या अर्थानं आज जे शिल्लक आहेत ते खरं शिवसेनेचे मावळे आहेत. खऱ्या अर्थानं जर बघितलं, आज महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करतात. शिवसेनेनं हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, कधी म्हणतात शिवसेनेनं मराठीचा मुद्दा सोडला. ही विरोधक जे आज आग ओकताय ना, ही आज आग कोणी ओकत नाही. ही पहिल्यापासून शिवसेना प्रमुख होते तेव्हापासून कायम शिवसेनेवर अटॅक करायचं, कायम शिवसेनेला डॅमेज करण्याचा प्रयत्न करायचा. पण विरोधक हे लक्षात का घेत नाही? शिवसेना ही आज तळागाळापर्यंत पोहोचली. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शिवसैनिकांना आव्हान करण्याची गरज नाही, कारण तुम्ही सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहात. आपण सगळे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होत चला मित्रांनो. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर रोजचे अपडेट वाचनातून असेल, पेपर असेल, न्यूज चॅनल असतील, यातून शिवसैनिकांनी बारकाईने लक्ष ठेवून जनमानसापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. ठीक आहे, निवडणुकीत आपला पराजय झाला. पराजय हा खऱ्या अर्थानं यशाची पायरीच असतो आणि शिवसेनेला जय पराजय काही नवीन नाही आहे. अनेक विजय पण आपण पचवलेत आणि अनेक पराजय ते सुद्धा आपण पचवलेत. खऱ्या अर्थानं जर शिवसेनेची जी तलवार उपसली गेली ती फक्त ही महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, मुंबईसाठी. आता मुंबईच्या निवडणुका येत आहेत, पण मुंबईचा जो मराठी माणूस आहे तो मराठी माणूस आता त्याच्यावर सध्या मागे झालेला अन्याय, आता फडणवीस सरकार आलं, मराठी भाषा बोलू नको, मराठी माणसं तुम्ही नॉनव्हेज खातात, तुमचा वास येतो, इथपर्यंत जर मुंबईतून बाहेर येणार आहे, महाराष्ट्राच्या बाहेरून येणारा जर मराठी माणसाच्या खाण्यापिण्यावर येत असेल तर आपण मतदान कोणाला करणार? शिवसेनेने त्यावेळेस मुंबई वाचवली, शिवसेनेने मध्यंतरीच्या काळात सुद्धा मुंबई वाचवली. आता खऱ्या अर्थानं जर मुंबई वाचवायची असेल, या महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रीयन या रयतेला, निष्ठावंत शिवसैनिकांना, शिवप्रेमी नागरिकांना मी आव्हान करतो, आपलं नातं गोतं, आपले मित्र, आपले सोयरे सगळ्यांना सांगा, शिवसेनेला आपल्याला मतदान करावं लागेल.
जर शिवसेनेची सत्ता आली नाही तर लक्षात घ्या, मराठी माणसाला मुंबईत चालणं सुद्धा मुश्किल होईल. जे हरामखोर परप्रांतीय महिना महिनाभर आंघोळ करत नाही ते सुद्धा मराठी माणसाला म्हणतात तुझ्या अंगाचा वास येतो, मांस मच्छी तुम्ही खाता असं सांगतो. मुंबई कोणाची आहे? मुंबई मराठी माणसाची आहे. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करतो, खऱ्या अर्थानं जर बघितलं हे विचार आपल्याला शिवसेना प्रमुखांनी दिलेत, ही विचारांची पेरणी आपण सतत आपल्या माथ्यामध्ये आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपण ती जिवंत ठेवली पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करतो, उद्या शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांनी मुंबईकडे यावं, शिवसैनिकांच्या मेळाव्याला आपली हजेरी लावावी, पक्षप्रमुखांचे विचार घेऊन आपण पुन्हा जनमानसांमध्ये पोचावं. सत्ता असो किंवा नसो, जनतेच्या न्याय हक्कासाठी, जनतेवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आपण शिवसैनिकांनी लढलं पाहिजे. शिवसेना प्रमुख खऱ्या अर्थानं आज आपल्यात नाहीत, पण शिवसेना प्रमुखांनी शेवटच्या भाषणात जे सांगितलंय, जसं आपण शिवसेना प्रमुखांना सांभाळलं तसं उद्धवजींना आणि आदित्यजींना आपण सांभाळायचं. मग शिवसैनिकांना आयुष्यातला एक तास वेळ आपण आपल्या पक्षासाठी, आपल्या संघटनेसाठी आपण दिला पाहिजे. आणि का देऊ नये? शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी आपण प्रेरित झालो, शिवसैनिक म्हणून आपण पेटून उठलो, त्याचा बराचसा फायदा आपल्या आयुष्यात सुद्धा आपल्याला झालाय, लक्षात घ्या. आपलंही देणं आपल्याला शिवसेनेसाठी लागतं. शिवसेनेला देणं म्हणजे आपल्या मराठी मातीसाठी देणं, लक्षात घ्या. या काळ्या मातीमध्ये राब राब राबणारा आपला शेतकरी जो देशातल्या नागरिकांसाठी पिकवतो, उन्हातान्हात कष्ट करतो, त्याला फाशीवर जावं लागतं, त्याला विष घ्यावं लागतं. अशा प्रकारच्या या सरकारच्या योजना आहेत. अरे जो सैनिक छातीचा कोट करून आज सरहद्दीवर आपलं संरक्षण करतो, तो रिटायर झाल्यानंतर त्याचा सुद्धा किती छळ, त्याच्या कुटुंबाचा सुद्धा किती छळ होतो या गुंडांकडून महाराष्ट्रातल्या, त्याच्याकडे कोण लक्ष देणार? त्याच्यासाठी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना एकत्र यावं लागणार आहे. उद्या आपण सगळेजण शिवतीर्थावर जाऊ. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर आपण, समाधीस्थळावर आपण नतमस्तक होऊ आणि तिथून आपण अंधेरीला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी आपण उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी जाऊ. आपण सगळेजण या, आम्ही येणारच आहोत, तिथं आपण सगळे भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.